News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
हद्दपारीचा भंग करणारा पकडला. शहरासह जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार केलेला कुणाल महेंद्र पोटे, वय वर्ष चौतीस, राहणार प्रेमदान हडको हा हद्दपारी आदेशाचा भंग करत नगर शहर परिसरात लपून छपून वास्तव्य करत असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे त्याला तोफखाना पोलिसांच्या पथकाने सत्तावीस जानेवारीला प्रेमदान हडको परिसरातील मंदिराजवळ पकडून त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय. जिल्हा दंडाधिकारी यांच्या आदेशाने जिल्ह्यातून एक वर्षाकरिता हद्दपार असलेला कुणाल पोटे हा प्रेमदान हडको परिसरात असल्याची माहिती तोफखाना पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी जाऊन त्याचा शोध घेतला असता कुणाल पोटे हा तेथे मिळून आला. या प्रकरणी पोलीस अंमलदार सतीश त्रिभुवन यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे बेचाळीस अन्वये गुन्हा दाखल केला आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, Ahilyanagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.